आमदार महेंद्र थोरवे यांना मी फारसे महत्त्व देत नाही, आमदार आदिती तटकरे यांचा महेंद्र थोरवे यांना सणसणीत टोला. आमदार महेंद्र थोरवे यांना मी फारसे महत्त्व देत नाही, असा सणसणीत टोला आमदार आदिती तटकरे यांनी महेंद्र थोरवे यांना लगावला आहे. थोरवे या निवडणुकीत काठावर वाचलेले आहेत. त्यांनी त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. यश मिळाल्याची हवा डोक्यात जाऊन द्यायची नाही. यश नम्रतेने स्वीकारायचे असते, असेही आदिती तटकरे यांनी महेंद्र थोरवे यांना सुनावले आहे. मी 83 हजारांच्या मताधिक्याने निवडून आले. यश आम्ही नम्रतेने स्वीकारतो. यश किती डोक्यात जाऊन द्यायचा हे त्यांनी ठरवायचे आहे. कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवणार. स्थानिक आमदार हे ठरवत नाही. थोरवे काठावर वाचले आहेत. जरा का इकडे तिकडे झाले असते मग त्यांची जागा कळली असती, असा खोचक टोला आदिती तटकरे यांनी थोरवेंना लगावला.
आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उधळून लावलेला आहे. आणि आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.
नाही, मी महेंद्र थोरवेंना फारसं महत्त्व देत नाही. काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते. उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो. आम्ही आज 82-83 हजार इतक्या मताधिक्याने निवडून आली. मी मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सर्व महायुतीच्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी मला आशीर्वाद दिला, मला लाडकी बहीणसारखी योजना राबवण्याची संधी दिली आणि हे यश आम्ही नम्रतेने स्वीकार करत असतो. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील. हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात. काटावर वाचलेले आहेत, जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.